आमदार महेशदादा लांडगे व नगरसेवक उदयभाऊ गायकवाड यांच्याकडून पूरग्रस्तांना मदत. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथे पिंपरी चिंचवड महानगरपालिका भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार पैलवान महेशदादा लांडगे व दत्तात्रय तात्या परांडे, युवा नेतृत्व नगरसेवक उदयशेठ गायकवाड यांच्या संकल्पनेतून तुळजापूर तालुक्यातील जळकोट व परिसरातील यावर्षी झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. यामध्ये सर्व पिकांचे अतोनात नुकसान होऊन शेतकऱ्यावर मोठे संकट ओढवले आहे व तसेच अनेकांच्या घरांमध्ये पाणी गेल्यामुळे घर संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अनेकांचे संसार रस्त्यावर आले आहेत. म्हणून यांना मदतीचा हात म्हणून घरुपयोगी संसार साहित्य व गहू, तांदूळ, साखर, शेंगदाणे व मसाल्याचे पदार्थ अशा जीवनावश्यक खाण्याच्या पदार्थाचे तीनशे किटचे वाटप करण्यात आले. या किटचे वाटप जळकोट, जळकोटवाडी, नळ, गणेशनगर, बोरमन तांडा येथील व परिसरातील अतिवृष्टी भागातील लोकांना मदतीचा हात म्हणून या किटचे वाटप करण्यात आले व तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य अशा जीवनावश्यक खाण्याच्या पदार्थांचे तीनशे किटचे वाटप करण्यात आले. या किटचे वाटप जळकोट, जळकोटवाडी, नळ, गणेशनगर, बोरमन तांडा येथील व परिसरातील अतिवृष्टी भागातील लोकांना मदतीचा हात म्हणून या किटचे वाटप करण्यात आले व तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य पन्नास किटचे वाटप करण्यात आले. हे वाटप जळकोट येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर मान्यवरांच्या हस्ते या किटचे वाटप करण्यात आले. यावेळी जळकोट गावचे सरपंच गजेंद्र कदम, माजी सरपंच अशोकभाऊ कदम, डॉक्टर संजय कदम, बबन मोरे, बसवराज भोगे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी योगेश अकुलवार, प्रमोद पठारे, जळकोट गावचे सामाजिक कार्यकर्ते मनोज कदम, गोरख गायकवाड, अमित महाडिक, करण निकम, निखिल पाटील, गणेश सावंत, नारायण वाडके, योगेश भालेराव, सुमित पटेल, प्रदीप तापकीर, तेजस वाडके, रोहन देसाई, राजेंद्र कदम, आकाश करांडे, संतोष पानसरे, किरण माळी, ग्रामपंचायत सदस्य जीवन कुंभार, नागेश जाधव, नागनाथ कदम व गावातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Dharashiv news reporter Vijay Pise, Jalkot.
ज्ञानाचं दान केलं जातं. त्या ठिकाणी काय काही आहत झाली असेल तर तिथं पुनर्उभारणीचं काम आमदार महेश दादा लांडगे यांच्यामार्फत केलं जाणार आहे आणि त्याला अनुरूपच काम आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. ही छोटी फुल ना फुलाची पाकळी म्हणून जी आज आम्ही मदत घेऊन आलेलो आहोत ती आपण आपुलकीने स्वीकारावी अशी मी नम्र विनंती करतो आणि माझे दोन भाषा दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.